अधिकार महासभा या आयोजनाप्रित्यर्थ या विश्वातील तमाम महामानवांना मी अभिवादन करतो. संत परंपरेला ज्यांनी मानवतेचा दिवा तेवत ठेवला त्या थोर संत परंपरेला सुद्धा मी अभिवादन करतो. वेळेचं भान ठेवून मी माझ्या शब्दांना बंदिस्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. भावंडांनो, आज या महाअधिकार सभेचे आदरणीय प्रमुख मार्गदर्शक आपले सर्वांचे श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर मॅडम, व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ असे सन्माननीय नेतागण आणि या सभेला उपस्थित असलेल्या माझ्या सर्व नागरिक बांधवांनो, माता भगिनींनो, तरुण मित्रांनो, आतापर्यंत आपण सगळं प्रबोधन ऐकलंय. मला असं वाटतंय की मी तुमच्याशी फक्त दोन मिनिटांमध्ये काहीतरी बोलावं आणि ते महत्त्वाचं बोलावं असं मला वाटतंय. आपण सर्व जागृत जागृत आहात की नाही हे मला एकदा तपासायचं आहे आणि मग आपण सगळ्यांनी एक स्लोगन दिलं पाहिजे, वंचित बहुजन आघाडीचा. आवाज थोडा कमी आहे, बोला एकदा पुन्हा, वंचित बहुजन आघाडीचा. भावंडांनो, या देशामध्ये आपण पाहिलं, आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये अनेक सरकारं पाहिलीत. मागच्या दहा वर्षामध्ये सातत्यानं एक मनुवादी सरकारांची आम्ही प्रतिमा बघितली. दहा वर्षापूर्वी एक आमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये एक साधन आहे टीव्ही नावाचं. टीव्हीची कोणतीही बटन दाबली का नमो नमोचा उद्घोष व्हायचा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्लोगन चालायचा. लोकांनी त्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासामध्ये भरीस भर पडली, आम्हाला छान छान स्वप्न दाखवलीत, गोड गोड आश्वासनं दिलीत आणि आमची सगळ्यांची मतं लुटून नेऊन संसदेमध्ये आपला संसार थाटला. दहा वर्षामध्ये जेवढी काँग्रेसच्या राजवटीमध्ये साठ वर्षामध्ये या देशाचं शोषण झालं नाही, या देशाचं पतन झालं नाही, तेवढं सगळं दहा वर्षामध्ये आम्हाला पाहायला मिळालं. दहा वर्षापूर्वी नमो नमोची टेप वाजत होती, स्लोगन होतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि हे एवढ्यासाठी सांगतोय की तुम्हाला आठवलं पाहिजे की दहा वर्षापूर्वी या स्लोगनला सगळे लोक बळी पडले. काँग्रेसने चुकीचा कारभार केला म्हणून यांच्या हातात कारभार दिला. दहा वर्षामध्ये आम्ही जे पाहिलं, आता ते स्लोगन समोर आलंय. काय स्लोगन आहे? काय स्लोगन आहे? मोदी है तो मुमकिन है. काय स्लोगन आहे?
नाही ऐकू येऊन राहिला. मोदी की गॅरंटी है, समजलं ना? मोदी की गॅरंटी है, आपण एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. ती कशाची गॅरंटी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा दहा वर्षापूर्वी या देशाच्या, या जगाच्या पाठीवर पेट्रोल, डिझेल, पेट्रोकेमिकलचे रेट्स कमी होते, त्यांचे किंमत कमी झाली, पण या देशामधील पेट्रोल डिझेलच्या किमती कमी झाल्या नाहीत. जगाच्या पाठीवर जरी त्याची किंमत कमी झाली तरी या देशामधल्या राज्यकर्त्यांनी जे टॅक्स वाढवून दिले त्यामुळे आजही आपल्याला त्याचा सामना करावा लागतो आहे. एक प्रकारे या माध्यमातून जे सर्वसामान्य नागरिकांचं चालण्याचं साधन आहे, कुणाकडे दोन चाकाची स्कूटी असेल, स्कूटर असेल, मोटरसायकल असेल, किमान शंभर रुपयाचं पेट्रोल टाकल्याशिवाय घरातून बाहेर जाता येत नाही अशी आमची अवस्था आहे. आणि याच्या माध्यमातून सरकारने प्रत्येकाच्या घरातून रोज पेट्रोल केमिकलच्या माध्यमातून साठ ते बासष्ट रुपयाची लूट या देशामध्ये आम्ही पाहिलेली आहे. यामधून आमची सुटका झाली नाही. आम्ही सहज कधी कधी आम्ही मला कधी कधी मोठं आश्चर्य वाटतं, आम्ही एखादी गोष्ट करतो पण आम्ही त्याच्यावर लक्षच केंद्रित करत नाही. आम्ही एवढा प्रचंड पैसा दिल्यानंतरही एवढी प्रचंड लूट आमची झाली, आमचा विदर्भ लुटल्या गेला. जवळजवळ दीड लाख हजार कोटीची लूट या विदर्भाच्या नावावर लिहिण्यात आलेली आहे. राज्य सरकार कर्जात गेलं, हा संपूर्ण भारत देश कर्जामध्ये बुडत गेला आहे. भावंडांनो, मॅग्निट्यूड जर याचा आम्ही बघितला तर आज आमची नादार होण्याची अवस्था आलेली आहे. चौऱ्याऐंशी टक्के कर्ज आम्ही संपवून टाकलं. या देशावर जेव्हा मनमोहन सिंग साहेबाचं सरकार होतं तेव्हा चौपन्न लाख हजार कोटी डॉलरचं कर्ज आपल्यावरती होतं. आज दोनशे पंचावन्न पेक्षा जास्त लाख हजार कोटींचं कर्ज या देशावर चढलेलं आहे. तुम्ही आम्ही सर्व कर्जात आहोत आणि म्हणून या देशाची रिझर्व्ह बँक तुम्हाला सांगतंय की भाऊ, कष्ट कितीही करा, कष्ट कितीही करा, उद्योगधंदे कितीही करा, तुमच्या खिशात पैसा राहणार नाही. फक्त तुम्ही दोन टक्के पैसा फक्त शिल्लक ठेवू शकता, एवढीच तुमची कामगिरी आहे. बाकीचा सगळा पैसा निरनिराळ्या माध्यमातून तुमच्या खिशातून बाहेर पळतो आहे, याचं भान तुम्ही ठेवलं पाहिजे. मग हे लुटारूचं सरकार तुम्हाला पसंत आहे का याचा निर्णय तुम्हाला करावा लागेल. आणि हा निर्णय करत असताना जर आमच्या पुढच्या पिढीचं जर भवितव्य आम्हाला बघायचं असेल तर ह्या आज चालत असलेल्या लुटीपासून आमच्या भारतीय जनतेचं संरक्षण करण्याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडीच्या शिरावर आलेली आहे, याचा आम्ही स्वीकार केला पाहिजे. आणि यापुढे आमची वाटचाल वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे या दिशेने गेली पाहिजे. तरच या देशातील नागरिकांची सुटका महागाईपासून होऊ शकतं.
बेरोजगारीपासून होऊ शकतं, तुमच्या आर्थिक अवनतीपासून तुमची सुटका होऊ शकतं. नाही तर लक्षात ठेवा, दोन वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या खाली खिसे तुम्हाला सांभाळत बसावे लागतील. कोणी कितीही कापले तर त्यातून पैसा निघणार नाही. हे भान तुम्ही ठेवावं, हे सांगण्यासाठी आज मी तुमच्यासमोर उभा आहे. भावंडांनो, वेळेचं भान लक्षात ठेवून फक्त एवढाच एक संदेश घेऊन जा, काही झालं तरी या देशावर ज्यांनी लुटारूपणाचं राज्य केलं त्या राजसत्तेला घालवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढा प्रण आपण करून या ठिकाणून जावं, एवढीच विनंती या प्रसंगी मी आपणा सगळ्यांना करतो.